नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या
लोकसभेत हा प्रश्न विचारला होता नेहरूंना की तुम्ही या गोळीबाराची न्यायालयीन चौकशी करा. त्या चौकशीला नकार दिल्यानंतर त्यांनी त्यांना ठणकावलं होतं की याचा अर्थ असा की तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राबद्दल आकस आहे, मी तुमच्या मंत्रिमंडळात राहू शकत नाही, राहू इच्छित नाही, हा घ्या माझा राजीनामा. आता काय झालेलं आहे की हा महाराष्ट्राबद्दलचा एवढ्या अहंकाराने सांगेन मी दाखवलं, माझ्या मुंबई महापालिकेने ते पूर्ण केलं, त्याचं श्रेयसुद्धा तुम्ही घेताय. आणि कॉन्ट्रॅक्टरसाठी जवळपास 1 लाख कोटीची कामं त्याला त्यांनी तत्वतः मान्यता दिली, म्हणजे 90,000 कोटी जाऊन पुन्हा 1 लाख कोटीचं म्हणजे 10,000 कोटी त्याच्यावरती चढले. मग पुन्हा मुंबईच्या सफाई कामगारांना वगैरे पगार कुठून येणार?
ही सगळी लूट.
एकनाथ खडसेंचा फोन आला की उद्धवजी आता आपली युती काय राहत नाही, आम्ही निर्णय घेतलाय, तुम्हाला कळवायला सांगितलेलं आहे की आपण युती तोडतो, आम्ही युती तोडतो. मग युती तेव्हा तुम्ही का तोडलेली?
तेव्हा तर तुम्ही हिंदुत्ववादी होतातच त्यांच्यासोबत होता,
आणि त्यांच्यासोबत होतो, मोदीजींचा प्रचार केला होता.
त्यानंतर अमित शहा परत मातोश्रीवर आले लोकसभेसाठी.
19 साली महाविकास आघाडीच्या काळामध्ये म्हणजे माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात त्यांना किती भाव मिळत होता आणि आत्ता किती मिळतोय तो बघा. जर माझ्या काळात हे होऊ शकत होतं तर आत्ता का नाही होऊ शकत? त्याच्यानंतर GSTच्या माध्यमातून जी काही लूट चाललेली आहे, कर दहशतवाद, हा थांबवला पाहिजे आणि तो मी थांबवणार. GSTमध्ये ज्या काही जय महाराष्ट्र.